नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. सातारामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सातारा जिल्ह्यातील सासपडे गावातील 13 वर्षाच्या शाळकरी मुलीच्या खून प्रकरणामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी आरोपी राहुल बबन यादव याला ताब्यात घेतले आहे. सातारा जिल्ह्यातील सासपडे गावातील ही 13 वर्षीय मुलगी गावातील छत्रपती शिवाजी विद्यालय इयत्ता 7वीत शिकत होती. शाळा सुटल्यानंतर ती दुपारी घराकडे परतली. मुलीने घराची चावी घेऊन प्रवेश केला. सायंकाळी 5च्या सुमारास तिचा भाऊ घरी आला तेव्हा घराचा दरवाजा उघडा होता, पण त्याला त्याची बहीण दिसली नाही. ही बाब त्याने वडिलांना सांगितली आणि दोघे पुन्हा घराकडे गेले. घरात पाहत आत गेले असता त्याची बहीण जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. तिच्या डोक्याच्या मागील बाजूस गंभीर जखमा होत्या आणि रक्तस्राव झाल्याचं स्पष्ट होतं. तसेच तोंडाच्या डाव्या बाजूसही मार लागल्याचे स्पष्ट जखमा दिसत होत्या. तत्काळ तिचे वडील तिला उपचारासाठी जवळच्या आरोग्य केंद्रात घेऊन गेले, परंतु त्यावेळी मुलीचा मृत्यू झाला. सातारा स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलिसांनी ताबडतोब संशयिताला ताब्यात घेतले. संशयिताचे नाव राहुल बबन यादव, वय 37, राहणार सासपडे. तो मृत मुलीच्या घराच्या शेजारीच राहत होता. पोलिसांनी सांगितले की या संशयिताने यापूर्वीही एका अल्पवयीन युवतीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता. आरोपी राहुल यादवला दारूचे व्यसन आहे. व्यसनामुळे त्याची पत्नी सुद्धा त्याच्यासोबत राहत नाही. वडील घर चालवतात आणि आईला पॅरालिसिस आहे. या परिस्थितीचा फायदा घेत राहुल दुपारी मुलीच्या घराकडे गेला. घरात कोणीही नसल्यामुळे त्याने मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, पण मुलीने प्रतिकार केला आणि त्याला लाथ मारली. मुलीने आरडाओरडा करून मदतीसाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, पण आवाज ऐकून लोक येतील याची भीती वाटल्यामुळे राहुलने घाबरून घरात असलेल्या दगडी जात्याने मुलीच्या डोक्यावर जोरदार वार केला. या घटनेत मुलीचा जागीच मृत्यू झाला. गावात या प्रकरणामुळे संतापाची लाट उसळली. ग्रामस्थांनी सांगितले की संशयित आमच्या ताब्यात द्या, आमच्या समोर फाशी द्या. त्यामुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा पोलिसांनी अतिरिक्त टीम तैनात केली होती. पोलीस उपअधीक्षक राजीव नवले आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक DS Walwekar यांनी ग्रामस्थांच्या भावनांना आवर घालत संशयितावर कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करत मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यविधी पार पाडली. या घटनेचा सविस्तर तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक DS Walwekar करत आहेत.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.